परभणी शहरातील विकासनगर परिसरामध्ये या ठिकाणी रात्रीच्या पावसामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी बघत आहात आपण की सगळ्या लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी गेल्याचं या ठिकाणी आपण पाहत आहात. बघा ही परिस्थिती या ठिकाणी परभणी महानगरपालिकेची. या नाल्या रोड या ठिकाणी बरोबर नसल्यामुळं या पूर्ण गलीमध्ये आणि या घरामध्ये या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. तर पूर्ण घरानं या ठिकाणी पाणी गेलेलं असताना या घरामध्ये या ठिकाणी खायच्या या ठिकाणी गुडघ्या इतकं पाणी साचलेलं पाहू शकता. हे आपण बघा गे- गॅस या ठिकाणी या लोकांनी स्वयंपाक कसा करायचा, काय खायचं, काय राह- कसं राहायचं या ठिकाणी त्यांना काही कळत नाही. शकता आपण काल सकाळी स्वयंपाक केला होता, यांनी यांनी सांगितलेलं आहे की हे सक सकाळी स्वयंपाक केलेला या ठिकाणी ते रात्रीचा खरा रात्री खराब झाला आणि रात्री काय त्यांना अ, स्वयंपाक करता आला नाही, रात्रपासून त्या ठिकाणी ते उपाशी आहेत असं ते सांगत आहेत. बोला.
रात्रीपासून सग पाऊस चालू आहे ना, तर ते सकाळी केला स्वयंपाक पण खायला नाही भेटला आणि रात्री पाऊस आल्यामुळे सगळा स्वयंपाक पाण्यामध्ये तरंगला. रात्रीपासून उपाशी आहोत.
तुमच्या मुलाने काय
आमच्या घरामध्ये बघा गव्हाचा एक कट्टा होता, गव्हाचा कट्टा भिजला, पुन्हा बरेच असं साहित्य जे होते खाली ठेवलं ते भिजले, गादी भर आम्ही झोप झोप नाही बघा. अगदी आम्ही ताटकून पाणी उपसू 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 परेशान बघा ते.
सगळे लहान लेकराची डिलिव्हरी झालेली आहे.
रात्रभर
आता बाळाला कसं ठेवता तुम्ही?
रात्र पपणगावर घेऊन बसायला तर खाली सगळं पाणी साचलेलं आहे.
खाली खालचं पाणी दाखव ना.
हे काय सर्व पाणी सगळे झाले घरामध्ये.
पाठीमागे चार पाच प्लॉट रिकामे असल्यामुळे तिकडल्या नालीत पाणी जात नाही आणि ते पूर्ण पाणी आमच्या घराला अ, हे झालं, झरे सोडलेले आहेत आणि रात अ, रात्र दिवस मोटर लावून काढायला पाणी तरी पाणी जाईना, काहीच नाही. एवढं परेशान सगळे गॅस वगैरे तरंगूला तरंग लागले, पिठाचे डबे, अ, गव्हाचे पोते वगैरे काही आहेत, किराणा चार आहेत, त्यांच्या पण ते धान्य सर्व भिजलेलं आहे. आणि रात्रीचा स्वयंपाक सुद्धा नाही करायला टाइमच भेटला नाही. आठ वाजता पाऊस सुरू झाला, पाणी उपसू उपसू परेशान झाले आणि नंतर पुन्हा पा- पाऊस यायला लागला आणि जेवढं पाणी उपसलं तेवढं पण पा हे व्हायला साचायला पुन्हा.
कपडे वगैरे खूप हे झाले.
सकाळपासून आम्ही रात्रीपासून जेवण नाही केलं, स्वयंपाक नाही केला, काय नाही, स्वयंपाक करायला जागाच नाही आम्हाला. गॅस सगळा खराब झाला, त्याच्यामुळे आम्ही उपाशी सकाळ रात्रीपासून.
दैनंदिन जीवनच सगळं विस्कळीत झालेलं आहे. लेकरांना शाळेमध्ये पाठवायचं खूप अडचण झालेली आहे आणि पाणी एवढे आहे की काहीच करता येत नाही, घरात बसताही येत नाही. आणि गेले बऱ्याच वर्षापासून या आम्ही याचा सामना करत, पण काही सरकार पण काही लवकर निर्णय घेत नाही याच्यावर.
रूममध्ये पाणी, लेकराची पण तब्येत बिघडली, ताप, सर्दी, खोकला या पावसामुळे तिला काही शाळेत पण जाता येत नाही, काही नाही, झोपूनच येते आठ दिवस झालं.
आम्हाला करून खाता येईना घरामध्ये, आमच्या साऱ्या घरात पाणी घुसले, पाण्यात आमचे तरांगले तर सरे भांडे वासणं.
की इथं प्रशासन कुठली काही दखल घेत नाही, काही घेत नाही. आमच्या हे पाच सात घरं एकदम पाण्याखाली हमेशा असतात. या पाण्याचा आम्हाला एवढा त्रास आहे, नाल्याच्या पाण्याचा, याच्यापासून रोगराईचा सामना करावाच लागतंय. लेकरं जर कोण बेरात्री दवाखान्यात न्यायचे म्हणलं तर ह्या
वीस वर्षापासून हीच समस्या हर हर पावसाळ्यामध्ये हीच परेशानी आहे बघा.
दरवेळेस आम्ही आयुक्ताकडे जातो, ते काहीतरी हा हो करतात, बस काय करायचं ते थोडंफार नाल्याचं उपसा उपसी करतात आणि बस झालं.
सोनपसारे साहेबाला किती वेळ सांगितलं की सोनपसारे म्हणते आम्ही पंचवीस वर्षापासून राहतो इथं, अं, इथून आडवा रोडच नाही. अहो पण याच्यावर बघा ना कशावर आडवे दोन रोड आहेत, मग त्या आडव्यावर जर रोड ज्याने ज्याने घेतले त्याला म्हणा आम्हाला नाली दे, ज्यानं नाही.
सांगा, पावसाचं या ठिकाणी पाऊ पा पाणी नाल्याच्या माध्यमातून जायचं तर जाणार जाणारं पाणी या ठिकाणी बंद झालं आणि या फ्लॅटमध्ये पूर्ण पाणी साचलं आणि हेच पाणी या ठिकाणी इथलच्या लोकांच्या घरांना या ठिकाणी जणू काय अ, झरे लागलेत अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती झाली आणि इथलच्या लोकांची राहणीमान या ठिकाणी खूप अडचणीमध्ये आलेली आहे. तरी महानगरपालिकेने लवकरात लवकर या ठिकाणी दक्षता घेण्यात यावी नाही.